बदलापूर कासगाव येथे जोग महाराज सेवा संस्थेच्या वतीने वारकरी बालसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हरिभक्तपरायण रवींद्र महाराज मांडे यांच्यासह अनेक महाराजांनी हा उपक्रम राबविला आहे. या शिबिरामध्ये शेकडो विद्यार्थ्यांना गायन, वादन, कीर्तन तसेच संस्कृतचे शिक्षण विनामूल्य दिले जात आहे. याबाबत रवींद्र महाराज मांडे यांनी सविस्तर माहिती VISHWA SURYA NEWSला दिली.
सेवा संस्था बदलापूर आयोजित वारकरी संप्रदायिक बालसंस्कार व कीर्तन मार्गदर्शन शिबिर आज गेली 3 वर्ष या ठिकाणी अगदी उत्साहाने या ठिकाणी सुरू आहे. आणि या वारकरी बालसंस्कार शिबिरामध्ये अनेक विद्यार्थी अगदी उत्साहाने सहभागी होतात. आणि या वारकरी बालसंस्कार शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना मृदुंग असेल, हार्मोनियम असेल, भगवद्गीतेची संहिता आणि इतर आपला धर्म काय, आपली संस्कृती काय याच्याबद्दलचं ज्ञान आज या शिबिरामध्ये दिलं जातं. आज आपण आपल्या भारताची परिस्थिती जर पाहिली तर बरेचसे आपली मुलं संस्कारहीन होत चाललेली आहेत आणि ती परिस्थिती आपण आपल्या डोळ्यांनी या ठिकाणी पाहत आहोत. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर असं वाटायला लागलं की कुठेतरी बदल घडला पाहिजे आणि एक चांगले संस्कार आपल्या भावी पिढीला या ठिकाणी प्राप्त झाले पाहिजेत. आणि याच्याकरता या बालसंस्कार शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या बालसंस्कार शिबिराकरता संपूर्ण बदलापूर परिसरातील सर्व वारकरी, ज्येष्ठ कीर्तनकार, प्रवचनकार, गायनाचार्य, मृदुंगाचार्य या सर्वांचं या ठिकाणी सहकार्य लाभतं.